कुंतीची इतकी भयंकर आणि अशी विलक्षण कहाणी, ज्याच्यामध्ये कुंती तिच्या मूळ वडिलांकडून त्या एका वडिलांना दत्तक दिली जाते आणि त्या ठिकाणी ती राहते आणि तिथून तिचा जो प्रवास सुरू होतो तो फारच विलक्षण आणि भयंकर आहे. तिला पुत्र होणे आणि ज्या आचार्यांनी तिला दिलेला तो मंत्र आहे त्यावरून तो पुत्र तिला जन्माला होतो येतो, हे खरंच किती विलक्षण आणि ऐकण्यासाठी किती गंभीर होऊन आपण ह्या गोष्टीचा विचार करतो. तर मित्रांनो, तर पुढील व्हिडिओसाठी तुम्ही कंटिन्यू करा आणि ही आपली मृत्युंजय कादंबरी ऐकायला विसरू नका. तर आपण पुढचा विसावा भाग आपण सुरुवात करूयात. स्वयंवराचा दिवस उजाडला. नगर आमंत्रितांनी गजबजून गेलं. राजवाड्यासमोरच्या मोकळ्या पटांगणात एक भव्य मंडप उभारण्यात आला. बाबा लहान मुलाच्या उत्साहानं काय पाहिजे काय नको ते पाहत सगळ्या मंडपभर फिरू लागले. नगरजन येऊन वाड्याची सजावट करू लागले. नगारे, तंतुवीणा, तुताऱ्या वाजू लागल्या. मगध, कोसल, मद्र, चेदी, पांचाल, विदेही, काशी आदी सर्व देशांचे राजेश्वर स्वयंवरासाठी आले. मथुरेहून आई आणि बाबा कन्यादान करण्यासाठी आले. त्यांच्याबरोबर वसुदेव हा बंधू आणि श्रुतश्रवा नावाची जिला मी प्रथमच पाहत होते ती बहीण आली. राजवाड्यावर फार वर्षानंतर स्वयंवराचा हा समारंभ होत होता, म्हणून सगळीकडे उत्साहाची कारंजी फुलली होती. विवाह. स्त्रीची जीवन सरिता एक सबल आणि पराक्रमी पुरुषाच्या समुद्राला मिळते. ते संस्मरणीय वळण एका स्त्रीच्या उमललेल्या सुगंधाची जीवन पुष्पाची सासरच्या विविध माणसांच्या मालिकेत मधुर गुंफण स्त्रीच्या जीवनातील पहिलाच मंगल संस्कार, आर्य स्त्रीचा पुनर्जन्म. स्वयंवराची वेळ आली. मंडप नगरजनांनी आणि आमंत्रितांनी काठोकाठ भरून गेला. बाबांनी उठून सर्वांना उद्देशून सांगितलं, आर्यावर्तातील पराक्रमी राजेश राजेश्वराहो, मथुरेचा यादव राजा शूरसेन याची औरस कन्या पृथा, माझी मुलगी कुंती आता मंडपात वरमाला घेऊन येईल. आपल्यापैकी अनुरूप वराच्या गळ्यात ती स्वच्छेनं वरमाला घालेल. आपण सर्वजण या स्वयंवराला आलात हे पाहून माझं मन आनंदानं भरून गेलं आहे. या भोजवंशीय राजा म्हणून मी आपलं स्वागत करतो. या स्वयंवरासाठी कोणताही मंडप मांडण्यात आलेला नाही.
कोणताही पण मांडण्यात आलेला नाही. माझ्या कन्येची कुंतीची पसंती हाच या स्वयंवराचा पण आहे. सगळ्यांनी उठून बाबांना आदरानं अभिवादन केलं. मंडपात सगळीकडं शांतता पसरली. हातात शुभ्र कमळ फुलांची वरमाला घेऊन मी अमात्यांच्या मागून मंडपात प्रवेश केला. कुणीतरी ललकारी दिली, यादव कुलोत्पन्न मथुरा देशीय स्वरूप सम्राज्ञी राजकुमारी कुंती देवी. सगळे राजेश्वर क्षणभर उठून उभे राहिले. बाबांनी हात वर करताच ते पुन्हा खाली बसले. माझ्या अंगातून विजेची एक लहर चमकून गेली. आज माझ्या भावी आयुष्याच्या यात्रेतला सहयात्री मला अचूक निवडायचा होता. आजची माझी निवड माझं भविष्य ठरवणारी होती. एकाएकी कानावर काळजाची धडधड ऐकू येऊ लागली. वरमाला सावरीत मी अमात्यांच्या मागून हळूवार पावलं उचलीत मंडपातून चालू लागले. अमात्य एक एका राजेश्वराचं वर्णन ऐकवीत होते. आपणाला माहीत असलेली सगळी विशेषणं ते वापरीत होते. मी किनारी कटाक्षानं त्या त्या राजेश्वराकडं पाहत होते. नापसंतीनं पुढं जात होते. एक एक करत बसलेल्या सर्व राजेश्वरांची बैठक संपत आली. शेवटचं एक नाव शिल्लक राहिलं. मगध देशाचे शत्रुतापन महाराज दीर्घ. अमात्यांनी माहिती सांगितली. मी नापसंतीनं पुढं झाले. सगळेजण कुजबुजू लागले. संध्याकाळची दीर्घ सोनेरी किरणं मंडपावर पसरू लागली. अमात्य माझ्या कानाशी भयभीतपणे पुटपुटले, राजकुमारी, आता या मंडपाचं रणक्षेत्र होणार. तुम्ही कुणाला तरी निवडायला पाहिजे होतं. काय केलं हे? काहीतरी बोलण्यासाठी बाबा उभे राहिले. एवढ्यात मंडपाच्या पश्चिम दिशेने गोंधळ झाला. नगरजन भराभरा बाजूला सरकू लागले. पाठोपाठ हजारो घोडेस्वार वाड्याच्या महाद्वारातून आत घुसले. कुणीतरी ललकारी दिली, हस्तिनापुराधिपती कौरवराज महाराज पांडू. हातातील माला सावरून मी पश्चिमेकडे पाहू लागले. एक उंच गौरवर्णी बांधेसूद आकृती मंडपातून पुढं सरकत होती. मावळत्या सूर्यदेवाचे किरण पाठीमागून त्या आकृतीवर पडले होते. आकृतीची चर्या पुष्ट गोल होती. जणू सूर्यदेवच स्वयंवरातल्या कुंतीची लाज राखण्यासाठी येत होते. ती आकृती मंडपात येताच मी पुढं झाले. हातातील वरमाला मी त्या पुरुषश्रेष्ठाच्या गळ्यात घातली. चोहोबाजूला टाळ्यांचा कडकडाट झाला. कुणीतरी आनंदानं ओरडलं, हस्तिनापूर कौरव कुलभूषण महाराणी कुंतीदेवीचा. सगळ्यांनी त्याला प्रतिसाद दिला, विजय असो. मी राजकुमारी कुंतीची महाराणी कुंती झाली.
माझी मन आनंदाने सागरावर डोलू लागलं. सगळ्या आर्यावर्तात विक्रमाचा धाक असलेल्या हस्तिनापूरची कुरुकुलाची मी महाराणी झाले. महाराजांसमवेत मी बाबांना आशीर्वादासाठी नमस्कार केला. त्यांनी भारावून आशीर्वाद दिला, कुरुकुलाची दुमदुमणारी कीर्ती तुझ्यामुळं स्वर्लोकापर्यंत जावो. आजपर्यंत झालेल्या सर्व अपेक्षित घटनात ही एकच घटना मला धीर देणारी होती. माझ्या इच्छेनं घडलेली होती. मी निर्धास्त झाले होते. आठ दिवसानंतर मी रा महाराजांबरोबर हस्तिनापुराला जाण्यासाठी रथात बसले. सगळे नगरजन मला निरोप देण्यासाठी सीमेपर्यंत आले होते. बाबा उत्तरीयाने डोळे पुशीत होते. वसुदेवासह मी सर्वांचा निरोप घेतला. महाराणी कुंती म्हणून मी हस्तिनापुराला चालले. नगरातील एकच महत्त्वाची स्त्री मी माझ्याबरोबर घेतली होती आणि ती म्हणजे धात्री. माझं मन अनेकविध संमिश्र भावनांनी भरून आलं. माझ्या स्मृतींची रांगोळी अंगावर कोरून घेणाऱ्या त्या नगराला वंदन करून मी निरोप घेतला. रथ हस्तिनापुराकडं धावू लागला. नगराच्या सीमा मागं पडू लागल्या. शेवटी अश्वनदीचं पात्र आलं. तिच्या पात्राच्या दर्शनानं अग्नीच्या ठिणगीनं जसा वणवा पेटावा तसा विवाहापूर्वीच्या त्या आठवणींनी माझ्या मनाचा डोंब उसळला. तिच्या लाटेलाटेवर मला ती दोन सोनेरी कुंडलं दिसू लागली. दोन गोंडस हात दिसू लागले. ज्या हातांनी राजदंड धरावा तेच हात आता आसूड आणि घोड्याचे वेग धरतील. दैव हे किती निर्दय असतं. त्यानं मला मथुरेहून या नगरात आणलं. माझ्या या नगरातील जीवनात काही दुःख नाही हे त्याला पाहवलं नाही. त्यानं हिमालयातून दुर्वासानं इथं पाठविलं. आता मी हस्तिनापुराला जात होते. माझं ते तेजस्वी बाळ मात्र चंपानगरीत होतं, एका सारथ्याच्या पर्णकुटीत. त्याची आठवण म्हणून मी अश्वनदीला श्रद्धेनं वंदन केलं. राजकुमारी कुंती कौरवांची महाराणी म्हणून चालली होती. स्त्रीचं जीवन म्हणजे अनेक उलथापालथी. कधी ती कुणाच्या कुणाची कन्या, कुणाची पत्नी, कुणाची माता असते, तर कधी कुणाची सून, कुणाची भावजय असते. तिला स्वतःचं स्वतंत्र असं अस्तित्व कधी असत नाही, असलं तरी दाखविता येत नाही. आम्ही हस्तिनापुराला आलो. हे महाराणी शकुंतला, सुवर्णा, यशोधरा, तपती, शुभांगी, संप्रिया, अमृता, सुयशा आणि सत्यवती या महाराण्यांचं नगर होतं. एकीपेक्षा एक सरस महाराण्यांनी कुरुकुलाची कीर्ती आर्यावर्तात पसरविली होती. माझं मन नगरात प्रवेश करताच भारावून गेलं. हजारो नगरजन आपल्या महाराणीचं स्वागत करण्यासाठी गंगेच्या पवित्र तीरावर जमले होते. आनंदानं धुंद होऊन ते घोषणा देत होते, फुलं उधळीत होते, वाद्य वाजवीत होते. गंगेच्या लहरी लहरी आनंदानं नाचून कुरुकुलाच्या सुनेचं स्वागत करीत होत्या.
हीच गंगा चंपा नगरीत माझ्या पुत्राचं लालन पालन करणारी होती, म्हणून मी तिला वाकून वंदन केलं. वाजत गाजत आम्ही राजवाड्यावर आलो. महाद्वारात राजमातेनं मला ओवाळलं. जवळच वडिलांसारखे पूज्य असलेले महाराज भीष्म आणि धृतराष्ट्र उभे होते. श्रद्धेनं मी त्या सर्वांना वंदन केलं. मला आशीर्वाद देताना विदुर म्हणाले, मुली, राजा शूरसेनाशी या कुलाचं नातं आज जोडलं गेलं. हे भवितव्याच्या दृष्टीने छान झालं. कौरवांच्या त्या अफाट सामर्थ्याची साक्ष देणाऱ्या राजवास्तूत मी कुरूंची महाराणी म्हणून तरुण वयात पाऊल टाकलं. पण पिसासारखं हलकं झालं. सौख्याचे अमृतमेघ माझ्या डोक्यावर असंख्य धारांनी वर्षाव करू लागले. हस्तिनापुरात माझे दिवस आनंदात जात होते. दिवस केव्हा उगत होता आणि केव्हा मावळत होता ते सुद्धा मला समजत नव्हतं. धात्री रोज पराक्रमांची, पूर्वजांच्या निरनिराळ्या कथा सांगत होती. बाळपणातील फुलपाखरामागं धावणारी पृथा माझ्या मनाच्या पटलांवरून अस्पष्ट होऊ लागली. भोजपुरात भिंतीवर डोकं आपटणारी असहाय्य कुंती अदृश्य होऊ लागली. खरोखरच विस्मृती ही माणसाच्या जीवनातील किती प्रभावी शक्ती आहे. दैनंदिन जीवनात अशा कितीतरी असंख्य घटना घडत असतात. त्या सगळ्याच माणसाच्या मनात राहिल्या तर त्यांचा परस्परांशी संबंध लावताना त्याचा मेंदू कातावून जाईल, वेड लागेल त्याला. म्हणून निसर्गाचं हे विस्मृतीचं अमोल देणं मानवाला दिलं असावं. माझ्या पूर्वीच्या सर्व आठवणी आता हळूहळू बुजू लागल्या. माझं मन मनोरथांच्या सुयांनी महाराणी कुंतीच्या जीवनाचं राजवस्त्र हळूहळू विणू लागलं. मी स्वतःच्या भाग्यावर संतुष्ट होऊ लागले. आता मला काय कमी होतं? मान, मान्यता, संपत्ती, कीर्ती, प्रतिष्ठा सगळं सगळं माझ्या पायांशी लोळणं घेत होतं. महाराजांच्या सारखा प्रेमळ, पराक्रमी आणि देखणा पती होता. रोज दर्पणात बघून केशभूषा करून घेताना मी माझ्या प्रतिबिंबाला म्हणे, कोण तू? महाराणी कुंतीकडं अशी टक लावून काय पाहतेस? दृष्ट लागेल की तिला तुझी. तरीही हसत ते माझ्याकडं पाहतच राही. लटक्या रागानं मी कुपीतलं मुखचूर्ण त्या बिंबाच्या अंगावर फेकी. चूर्ण सगळ्या दर्पणभर पसरे. प्रतिबिंब अदृश्य होई. मी एक गोल गिरकी घेई आणि कक्षाच्या गवाक्षात येऊन उभी राही. तेथून गंगेचं विशाल पात्र दिसे. गंगेवर असंख्य कारंडव पक्षी स्वैरपणे भराऱ्या मारीत असताना पाहून जीवन म्हणजे गोड झोके देणारा एक हिंदोळाच आहे असं मला वाटे. अशीच मी एकदा गंगेकडे एकटक पाहत उभी होते. मागून येणारे कुणीतरी एकदम माझे डोळे झाकले. मी दचकून गेले. हातांची डोळ्यावरची पकड जास्तच घट्ट झाली. ते महाराज होते. मी लाजून लाल लाजून लाल झाले. मला जवळ घेत ते म्हणाले, कुंती, पुरुष पराक्रम करायला लागले की पराक्रमाची मालिकाच तयार होते. तुला जिंकलं खरं, पण राजाच्या दोन स्त्रिया असतात. एक त्याची पत्नी आणि दुसरं त्यानं जिंकलेली धरती. धरतीशिवाय राजा म्हणजे आयाळीशिवाय सिंह. मी खाली मान घालून ऐकत होते. त्यांच्या त्या एकाच अस्पष्ट स्पर्शात किती किमया होती. माझ्या शरीराचा मोरपंख पिसारून नाचू लागला. हनुवटी बोटांनी वर उचलीत ते मला प्रेमानं म्हणाले, हे राज्य पूर्वजांचं आहे. मी स्वतः जिंकलेल्या राज्याची त्यात आणखी भर घालणार आहे. उद्याच मी दिग्विजयासाठी बाहेर पडणार आहे. दिग्विजय? दिग्विजय म्हणजे सतत लढाई. एका पाठोपाठ एका नव्या दमाच्या राज्याशी युद्ध, जीवन मरणाचा खेळ. त्यांचा हात मी हातांनी घट्ट दाबून धरला. माझी भीती त्यांनी त्यातून ओळखली. माझ्या डोळ्यात खोल पाहत ते म्हणाले, कुंती, घाबरू नकोस. हे कुरूंचं रक्त आहे, याला पराभव माहीत नाही. मी लवकरच परत येईन. त्यांच्या डोळ्यातून आत्मविश्वासाच्या ठिणग्या बाहेर पडू लागल्या. आपल्या बळकट हातांनी त्यांनी मला अधिकच जवळ घेतलं. त्यांचे उष्ण होठ माझ्या होटावर टेकले. गंगेवरून येणाऱ्या चोंबड्या थंड वायुलहरी उगाच दोन तप्त शरीरांना थंड करण्याचा दुबळा प्रयत्न करू लागल्या. दुसऱ्या दिवशी कुरूंचं निधड्या छातीचं अफाट चतुरंग सैन्य दिग्विजयाला जाण्यासाठी सज्ज झालं. महाराज लोहत्राण घालून योद्धाचा वेश चढवून सर्व सैन्याच्या अग्रभागी उभे राहण्यासाठी राजवाड्याबाहेर पडू लागले. सर्व वडीलजनांनी त्यांना शुभ आशीर्वाद दिले. शेवटी राजमातेनं त्यांना आशीर्वाद देताना सांगितलं, पांडू, तुझं क्षेम दूताकडून वरचेवर कळवीत जा. सांभाळून वाग. मी पुढं होऊन त्यांच्या कपाळावर केशरी टिळा लावला. वाकून त्यांच्या पाया पडताना मी हळूच पुटपुटले, येताना एखादी चांगली पत्नी पण आणा. मी वर उठताच त्यांनी आश्चर्यानं विचारलं, पत्नी? होय, राजाच्या दोन स्त्रिया असतात. एक त्याची पत्नी आणि दुसरी त्यानं मिळवलेली धरती. ठीक आहे, म्हणत ते वळले आणि सैन्याच्या अग्रभागी असलेल्या एका पांढरशुभ्र अश्वावर आरूढ झाले. त्यांनी संकेत करताच कुरूंचं सैन्य चालू लागलं. त्रिकोणी भगवा ध्वज कपोताच्या पंख्यासारखा फडफडत पूर्व दिशेला निघून गेला. माझं मन अभिमानानं भरून आलं.
नित्य दूत वार्ता घेऊन येत होता. एका मागोमाग एक राज्य जिंकीत कौरवांचं विजयी सैन्य रत्न, मोती, पवळी, सोनं, वैदुर्य, माणकं, रूपं, गायी, घोडे, हत्ती, धान्य यांची खड खंडणी घेत पुढं चाललं होतं. दशार्ण, मगध, मिथिला, विदेह, काशी, सुह्य, पुंड सगळे देश कौरवांपुढं हार खात होते. सैन्य बाहेर पडून आता चार महिने लोटले होते. हे चार महिने म्हणजे मला चार युगांसारखे वाटले होते. युद्धावर जाणाऱ्या विजयी वीरांची पत्नी मनाच्या कोणत्या अवस्थेत असते हे जाणायला वीरपत्नीच व्हावं लागतं. चार महिन्यानंतर वार्ता आली की सर्वत्र यशस्वी होऊन महाराज परत येत आहेत. सगळ्या नगरात उत्सुकता पसरली. महाराज भरतानंतर दीर्घकाल कुरुकुलात असला दिग्विजय कुणीच केला नव्हता. माझं मन अभिमानानं भरून आलं. बाबा एकदा म्हणाले होते, वीरांनी विजयाच्या धुंदीत जगावं. माझं मन मला सांगू लागलं, ही धुंदी सांसर्गिक असते. केव्हा केव्हा वीरपत्नीलाही ती चढते. आता मी दिग्विजयी महाराज पांडूची लाडकी पत्नी कुंती होते. महाराण्यांची महाराणी. माणसाच्या दैवाचा समुद्र कधी कधी भरती आल्यासारखा फेसाळत असतो हेच खरं. खंडणीनं भरलेल्या शेकडो गाड्या एका मागून एक येऊन राजवाड्यासमोर लागू लागल्या. मागून विजयी कौरव सैन्य नगरात घुसलं. शेवटी महाराज अंबारीतून आले. त्यांची छाती उन्नत होती, पण पण त्यांच्या डाव्या हाताला एक सुंदर स्त्री बसली होती. कोण होती ती? महाराजांजवळ बसण्याचं धाडस तिने कसं केलं? शंकेची जळू माझ्या स्त्रीमनाला डसू लागली. अंबारी महाद्वारात आली. मी नेहमीप्रमाणे पुढं झाले, पण माझं सगळं लक्ष त्या स्त्रीकडं होतं. ती सुंदर होती. महाराजाकडं बघून ती खुदकन हसली. माझ्या संयमाचं बांध फुटू लागले. शेवटी स्वतः महाराज म्हणाले, कुंती, तू जाताना पत्नी आणा म्हणून सांगितलं होतंस. ही शल्याची भगिनी माद्री बघ, तुझ्यापेक्षा किती सुंदर आहे. ऐकून महाराजांनी माझे शब्द माझ्यावरच उल उलटविले होते तर. पुरुष असल्या बाबतीत केव्हा पडत्या फळाची आज्ञा घेतील ते कोणत्याच स्त्रीला सांगता येणार नाही. या राजवाड्याची तर ती परंपराच होती. रात्री मला सेनापतीकडून कळलं की मद्र देशाच्या महाराज शल्यांनी पितामहांच्या सल्ल्यानं आपल्या बहिणीसाठी विजयी महाराजांना पांचालांच्या राज्यातच अगोदर गाठलं होतं. वैभवशाली कुरुकुलाशी आपला रक्ताचा संबंध जोडावा या कल्पनेनं महाराजांना त्यांनी आपली बहीण माद्री हिच्याबद्दल विचारलं. महाराजांनीही त्यांच्या विनंतीला माद्रीच्या सौंदर्याकडे बघून संमती दिली. येताना ते तिला घेऊनच आले होते. आता नगरात दोन महाराण्या झाल्या होत्या, एक कुंती आणि दुसरी माद्री.
त्या रात्री झोपताना मी विचार केला, अतिसौख्यही काही बरं नव्हे. एखादं लहान बालक अतिशय देखणं असलं की त्याला त्याच्या गालाला दूरदृष्टीच्या स्त्रिया तीट लावतात. सौख्याचंही तसंच असतं. त्यातसुद्धा कोणीतरी वाटेकरी असावाच, कुठंतरी तीट असावंच. बरं झालं महाराणी माद्री आली. आता ह्या कुंतीला एक स्त्री म्हणूनही जगायला थोडी मोकळीक मिळेल. महाराणीपणाची अर्धी धुरा आता माद्री सांभाळील. माझ्यापेक्षा सुंदर असल्यानं महाराजांना आनंदी ठेवील. शेवटी जीवन म्हणजे कुठलंतरी केलेली तडजोडच नसते का? महाराणी माद्री माझी सवत म्हणून आली खरी, पण आम्ही कधीच एकमेकींना द्वेष केला नाही. कारण द्वेष हा दुधारी शस्त्रासारखा असतो. तो करणाऱ्याला आणि ज्याचा केला जातो त्याला दोघांनाही सारखाच मारक ठरत असतो. आम्ही एकमेकांशी प्रेमाने वागू लागलो, कारण प्रेम हा मानवी मनाचा सर्वात नि सर्वांना हवाहवासा वाटणारा एक आविष्कार आहे. एकमेकांना सामावून घेऊन आम्ही जीवन जगू लागलो. जितक्या प्रेमानं सगळ्यांनी माझं स्वागत केलं होतं, तितक्याच प्रेमाने सर्वांनी माद्रीचंही स्वागत केलं. दोन महाराण्यांमध्ये महाराज दोन चांदण्यामधील चंद्रासारखे दिसू लागले. मलाही सुखदुःखाच्या गोष्टी बोलण्यासाठी एक चांगली सखी मिळाली. जीवन हे माणसाशी कधीकधी सौख्याची रंगपंचमी खेळतं. इतके रंग ते उधळतं की त्याचा जीव घुसमटून जातो. हात उंचावून म्हणावंसं वाटतं की बस झाली आता ही सौख्याची उधळपट्टी. माझंही तसंच झालं होतं. महाराजांच्या अनुपस्थितीत घटकानघटका मी माद्रीशी गप्पा मारत बसे. तिचं बोलणं ऐकत बसावं असंच होतं. पाब्यातून मंजूळ स्वर यावेत तसा तिचा आवाज मधुर होता. आम्ही दोघी एकदा अशाच गप्पा रंगलो होतो. ती आपल्या भावाची शल्याची खोचक बोलण्याची कला कशी प्रभावी आहे हे मला सांगत होती. आपल्या वाकचारु चातुर्यातून त्यानं महाराजांचं मन कसं पटकन जिंकलं हे सांगून ती खाली मान घालून गालातल्या गालात हसत होती. महाराज आमच्या मागं येऊन केव्हा उभे होते ते आम्हालाही माहीत नव्हतं. हळूच पुढं होत आमच्या खांद्यावर हात ठेवत ते हसत म्हणाले, ऐकून एकाच म्यानात दोन खडगं कधी कधी राहतात तर. आम्ही सावरून उठलो. मी हळूच पुटपुटले, स्त्री म्हणजे खडग आहे असं कुणी सांगितलं? माद्रीनंही मला साथ दिली. ती म्हणाली, आणि पुरुष म्हणजे म्यान म्यान हे तर कुठं बरोबर आहे? महाराजांना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, दोघी मिळून आम्हाला सांगा तरी स्त्री म्हणजे काय आणि पुरुष म्हणजे काय ते? मी म्हणाले, पुरुष म्हणजे एक देह आणि आणि स्त्री म्हणजे त्याची पडछाया.
कधीकधी दोहो बाजूंनी प्रकाश आला की की एकाच देहाच्या दोन पडछाया पडतात. आम्ही दोघी आपल्या तशाच पडछाया आहोत. माद्रीनं माझं अर्धवट वाक्य पुरं केलं. मला तिचं कौतुक वाटलं. माद्रीच्या उत्तरानं ते आनंदी झाले. त्यांनी दोन्ही हातांनी आम्हा दोघींना एकदमच छातीजवळ घेतलं. आनंदानं ते हसत हसत म्हणाले, या नगराचा राजा झालो तेव्हा किंवा दिग्विजयी सम्राट झालो तेव्हा जेवढा आनंदी नव्हतो तेवढा आज मी आनंदी आहे. आणि राजा आनंदी झाला म्हणजे काय करतो माहीत आहे का तुम्हा दोघींना? गोरगरिबांना धन वाटतो. मी म्हणालोय. नगरात एखादी धर्मशाळा बांधतो, नाहीतर एखादा मार्ग तयार करतो. माद्री म्हणाली, छे छे, राजा संतुष्ट झाला म्हणजे एकच करतो, मृगया. आज आम्ही वातावरणाच्या अरण्यात मृगयेसाठी जाणार. त्यांनी एका सेवकाकडून सेनापतींना संदेशही पाठविला. मृगयेची तयारी सुरू झाली. गडबडीत महाराज कक्षाबाहेर जाऊ लागले. दारातून बाहेर पडताना त्यांच्या डोक्यावरचा सोनेरी मुकुट द्वारावरच्या पडद्याच्या एका तलम धाग्यात अडकला आणि खाली पडला. माझ्या मनात भीतीची पाल चुकचुकली. पुढं होऊन मी तत्परतेनं मुकुट उचलीत म्हणाले, महाराज, आज नाही गेलं तर नाही का चालणार? कुंती, भीती हा स्त्रियांचा स्वभावच आहे, पण निश्चय हा पुरुषांचा स्वभाव आहे. मी जाणारच. घाबरायचं सोडून दे. मी काही युद्धावर जात नाही, केवळ मृगयेला जातो आहे. मस्तकावर मुकुट चढवून ते झपाझप पावलं उचलीत निघून गेले.